महाराष्ट्रात प्रत्येक पाचशे मतदारामागे एक विशेष कार्यकारी अधिकारी. नेमके हे काय आहे? आपल्यावरती कोणी पाळत ठेवते का? चला तर सांगते. नमस्कार मित्र हो, मी अश्विनी इतके आणि तुम्ही पाहत आहात राजकारणातील ट्रेंडी गप्पा. आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्र सरकारच्या विशेष कार्यकारी अधिकारी नियुक्तीच्या योजनेबद्दल. सरकारच्या या निर्णयामुळे राज्यभरात एक लाख चौऱ्याण्णव हजार विशेष कार्यकारी अधिकारी नियुक्त होणार आहेत. या सुधारित योजनेमुळे सरकारी सेवा लोकांपर्यंत अधिक वेगाने आणि सुलभपणे पोहोचतील. विशेष कार्यकारी अधिकाऱ्यांना महत्त्वाची भूमिका मिळणार असून तेहतीस टक्के महिलांना संधी दिली जाणार आहे. स्थानिक पातळीवरील प्रशासन अधिक सक्षम करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे, असे मत या योजनेचे अध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावणकुळे यांनी व्यक्त केलेले आहे. याचा आपल्या दैनंदिन जीवनावरती काय परिणाम होईल, चला सविस्तरपणे समजावून घेऊया. सर्वात प्रथम पाहूया विशेष कार्यकारी अधिकारी म्हणजे काय. विशेष कार्यकारी अधिकारी हे शासन आणि नागरिक यांच्यातील दुवा म्हणून आता काम करणार आहे. हे केवळ एक शोभेचे पद नसून त्यांना तेरा ते चौदा विशेष अधिकार देण्यात येणार आहेत. पूर्वी प्रत्येक एक हजार मतदारांमागे एक अधिकारी असायचा, परंतु आता या प्रत्येक पाचशे मतदारांमागे एक अधिकारी नेमला जाणार आहे. अनेक महत्त्वाच्या विषयांमध्ये, विकासाच्या योजनांमध्ये, दक्षता समितीमध्ये विशेष कार्यकारी अधिकारी काम करणार आहे. विशेष कार्यकारी अधिकारी हा प्रशासनाच्या विविध योजनांमध्ये सहकारी म्हणून काम करेल, तसेच प्रशासन आणि पोलिसांशी समन्वय साधणार आहे. म्हणजेच यामुळे गाव पातळीवरील आणि शहरी भागातील प्रशासन अधिक सक्षम होईल. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट काय आहे, चला तर पाहूया. तर पहिलं आहे शासकीय योजनेची अंमलबजावणी. शासनाच्या विविध योजनांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवली जाईल, तसेच लाभार्थ्यांची निवड आणि मदत करण्याचे ते काम करतील. प्रशासन आणि पोलिसांशी समन्वय, नागरी समस्यांचे निराकरण करण्यासाठी ते मदत करतील. त्याचबरोबर स्थानिक पातळीवरील कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी ते मदत करतील. त्याचबरोबर त्यांना आता प्रमाणपत्रे जारी करण्याचा अधिकार मिळणार आहे. रहिवासी उत्पन्न प्रमाणपत्र, जातीचा दाखला यांसारखे आवश्यक कागदपत्रे त्यांना देण्यासाठी ते सक्षम असतील. गावच्या विकासाच्या योजना ठरवण्यासाठी ग्रामसभांमध्ये विशेष निमंत्रित म्हणून ते सहभागी होतील आणि स्थानिक विकास कामांवरती देखरेख ठेवतील. महिला वर्गाला महत्त्वपूर्ण असे स्थान, तेहतीस टक्के महिलांची नियुक्ती करण्यात येणार आहे. महिलांना प्रशासनात मोठ्या प्रमाणावरती आता संधी मिळणार आहे. महाराष्ट्र सरकारच्या पाच महत्त्वाच्या पुरस्कार विजेत्यांना देखील या पदावरती नेमले जाणार आहे. विशेष कार्यकारी अधिकारी होण्यासाठी पात्रता काय असेल, चला तर समजावून घेऊया. पस्तीस ते पासष्ट वयोगटातील व्यक्ती पात्र असतील. दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. आदिवासी आणि दुर्गम भागासाठी आठवी उत्तीर्ण ग्राह्य धरले जातील. संबंधित व्यक्तीचे महाराष्ट्रात सलग पस्तीस वर्ष वास्तव्य असावे. फौजदारी गुन्ह्याखाली शिक्षा झालेली नसावी. कोणत्याही न्यायालयाने त्यास दिवाळखोर म्हणून जाहीर केलेले नसावे.
गट अ आणि गट ब निवृत्त शासकीय अधिकारी देखील पात्र असतील. पाच वर्षानंतर पात्रता तपासून पुनर्नियुक्ती केली जाऊ शकते. त्याचबरोबर आता विशेष कार्यकारी अधिकाऱ्यांच्या जबाबदाऱ्या काय असतील, चला तर समजावून घेऊया. राज्यात एकूण एक लाख चौऱ्याण्णव हजार विशेष कार्यकारी अधिकारी नेमले जातील. ग्रामसभा, प्रशासन आणि दक्षता समित्यांमध्ये भूमिका असणार आहे. प्रमाणपत्र देण्याचा अधिकार त्यांना मिळणार आहे. प्रशासनाच्या विविध योजनांमध्ये सहकारी म्हणून ते काम करणार. विविध समित्यांमध्ये त्यांना स्थान मिळेल. महसूल मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली त्यांची निवड समिती ही कार्य करेल. प्रत्येक जिल्ह्यात जिल्हाधिकारी, पालकमंत्री निवड प्रक्रियेसाठी जबाबदार असतील. नियुक्त अधिकाऱ्यांचा कार्यकाळ हा पाच वर्षाचा असेल. या निर्णयाचे नागरिकांना काय फायदे होतील, चला तर समजावून घेऊया. सरकारी योजनांचा लाभ मिळवणे अधिक सोपे होणार. शासकीय प्रक्रिया जलद आणि पारदर्शक होईल. महिलांना मोठ्या प्रमाणावरती संधी मिळणार. गाव पातळीवरील आणि शहरी भागात कार्यक्षम असे प्रशासन उभे राहील. प्रशासन अधिक कार्यक्षम आणि जबाबदार होईल. ही योजना सामान्य नागरिकांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे, कारण आता प्रशासनाची मदत घेणे आणि शासकीय योजना मिळवणे अधिक सोपे होईल. विशेष कार्यकारी अधिकारी हे लोकशाही प्रणालीतील आता नवा दुवा ठरणार आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि यावरील निकषांमध्ये जर तुम्ही बसत असाल तर लवकरात लवकर अर्ज करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.